करतात लक्ष्मीची. लक्ष्मीबरोबरच आपल्याला व्यंकटेश म्हणजे तिचे पती विष्णू यांची सुद्धा कृपा असली तर त्यामुळे आपल्या जीवनात अधिक भरभराट होते. तर मी आज माझे मुखोद्गत असलेले व्यंकटेश स्तोत्र आपल्याला म्हणून दाखवणार आहे. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा. सकळादी प्रारंभा, आठवून तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीत असे. नमन माझे हंसवाहिनी वाघवरदे विलासिनी, ग्रंथ वदाव्या निरूपणी भावार्थ काणी जयावजी. नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदाव्या जेणे श्रोत्या सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि अयोग्या मुनिजना, सकल श्रोत्या साधूजना. नमन माझे साष्टांगी ग्रंथ एका प्रार्थना शतक महादोषांसी दाहक, तोषुन्या वैकुंठनायक मनोरथ पूर्ण करील. जय जय जी व्यंकटरमणा दयासागरा परिपूर्णा परंज्योती प्रकाशगना, करतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाहिले, पित्या परित्वा संभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण येतले प्रेमसुख. हे अलौकिक जरी मानावे तरी जग हे सृजिले आघवे, जनक जननीपणे स्वभावे सहजाले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्ताच्या. आता परसावे विज्ञापना कृपाळुआ लक्ष्मीरमणा, मज घालून गर्भाधना अलौकिक रचना दाखवली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता धूळ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुआ जगजेठी अपराध पोटी घाली माझे. माझ्या अपराधांच्या राशी भेदून गेल्या गगनासी, दयावंत ऋषिकेशी आपल्या बिरुदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध माता काय मानी तयाचा खेद, तैवी तू कृपाळू गोविंद माय बाप मजलागी. उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे, कुचिले या वृक्षांचे फळे मधुर कुठे असतील. अराठी लागी मृता कुठे नेसील कृपावंता, पाषाणासी गुलमंता कैशापुरी फुटतील. आपादमस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडलो काही, आता रक्षण नाना उपायी करणे तुझे उचित. समर्थाचे श्वान तैसे सर्व देती मान, तैसा तुझा म्हणून अपमान कोणाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी आम्हा भिक्षेसी घालून जोळी, येणे तुझे बिदावेळी कैसे राहील गोविंदा. कुबेर तुझा भंडारी आम्हा फिरोशी दारोदारी, यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला याला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता देत होतासी भाग्यवंता, आम्हा लागी कृपणता कुठून आणली गोविंदा. मावेची करून द्रौपदी सती अन्ने पुरवली मध्यरात्री, ऋषीश्वरांच्या वैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरवशी जगदीशा, कृपाळुआ परमपुरुषा करुणा कशी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुरवचनी, अंगीकार केली आजणी मजा हाती जन सोडावे. समुद्र अंगीकारला वडवानळ तेणे अंतरी होतसे वेळ, ऐसे असून सर्व काळ अंतरी साठवला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेणे सोडला नाही बडीवार, एवढा ब्रह्मांड गोळथोर त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरले हळाहळा तेणे निळवर्ण झाला गळा, परी त्यागिले नाही गोपाळा भक्त असला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिंदे वैखरी, दुष्टपतित दुराचारी अधम अधम, विषयासक्त मंदमते अशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी, सदा सर्व काळ सज्ज द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनांसी निष्ठुर, सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बळीवार जगी वाजे. काम क्रोध मदमत्सर हे शरीर त्यांचे बिढार, काम कल्पनेसी थार दृढे येथे केला असे. 18 भार वनस्पतीची लेखणी, समुद्र भरला मशी करुनी, माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाते. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शाडंगधरा, तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणिल. नीचरातली रायासी, तिसी कोण म्हणेल त्यासी, लोह लागता परसासी पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंडवळ, गंगेसे मिळता गंगाजळ, कागविष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणतो कळ कन्या देवन्या कळ कुळ मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार, अंगीकारावर अवहेर समर्थे न केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा, करी माझ्या कर्माचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझ्या नामाची अपरशक्ती, तेथे माझी पापे किती, कृपाळुवा लक्ष्मीपती, बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमदहन, तुझे नाम भवतरण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थने एके कमळापती, तुझे नामी राही जयती, ऐसे मागतो पुढत पुढती परंज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अतिसुगमे, तिमी अल्पमती प्रेमे स्मरून प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा पद्मना अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ते पद्मनाभा दामोदरा प्रकाशघना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगदुद्धारा जगदीशा कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्णब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाईशा सज्जन जीवना सुखमूर्ती गुणातीता गुणज्ञा निजबोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्री वत्सलांचंधरा वैकृतनाशन गिरिधरा दुष्ट संहार करा वीरा सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खाणी वैरागरा मधुमत संहार करा असुमर्दना उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुडवाहना भक्तप्रिय करा गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रहर्या जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मनुजन मुनिजनधया मनुमूर्ती शेषशयन स्वरभमा वैकुंठवास्या निरुपमा भक्त कैवार्या गुणधामा पावामय समी. ऐसी प्रार्थना करून देवीदास अंतरी आठवला श्री व्यंकटेश. स्मरता हृदय प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही. हृदय अरवली मूर्ती त्या सुखाची अलग स्थिती आपले आपण श्रीपती वाचे हती वदवतसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर ज्योती श्रवण किजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादपद्मे सुरेख सरंगोळिका नखेसी चंद्ररेखा कोटीसुन अपूर देखा इंद्रनिळाचे परी चरणीवाळे घागरिया वाकेवर्त्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दई स्तंभाचे परी गुडघे मांडिया जानुस्थळ कटीतटी किंकिणी विशाळ, खालती विश्व उत्पत्ती सळ, वरी झळाय सोनसळा. कटीवर्ते नाभिस्थान, जेथून ब्रह्मा उत्पन्न, उदरी त्रिवे शोभेगण, त्रैलोक्य संपूर्ण जयामाजी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहून चंद्रमा अधोमुख, वैजयंती करी लखलख विद्युल्लतेचे परी. हृदयी श्री वत्सलांचन, भूषण मिरवी श्री भगवान, तयावर्ते कंठस्नान, जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहू दंडसरळ, नखे चंद्रापरिस तेजाळ, शोभती दोन करकमळ, रातोत्पलाचे परी. मनगटी विराजिती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे, कंठी लेले आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावर ते मुखकमळ, हनवटी अत्यंत सुनीळ, मुखचंद्रमा अतिनिर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती, जिव्हा जैसी लावण्य ज्योती, अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख, गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखित दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले, वरवेपणी शिगेसे आले, दोन्ही पात्यांनी धरले, तेचे नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा, कर्णद्वयाच्या अभिनवलीला, कुंडलाच्या फाकती कळा, तो सुख सोहळा आलोक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक, वरती शोभे कस्तुरी टिळक, भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक, केशकुरळक मस्तकावी शोभती, मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांची दाटी, तयार मेरी पिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव, गुणातीत वासुदेव, माझी या भक्तिस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा, आर्षभावार्थ माझा तुझं अर्पण केला असे. करून पंचामृत स्नान, शुद्ध कवरी घालून, तुझं करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करून या. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझं लागी करू पित्यर्थ, गंधाक्षदा पुष्पे होत तुझं लागी समर्पू. धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादी करुनी. हे भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारून पदारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजला हृदयांत, मग प्रार्थना आरंभिली भवत, वरप्रसाद मागावा. जय जय जी श्रुतीशास्त्रागमा, जय जय जी गुणातीत परब्रह्मा, जय जय हृदय वासिया रामा, जगदुद्धारा जगद्गुरु. जय जय जी पंकजाक्षा, जय जय जी कमळाईशा, जय जय जी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ती. जय जय जी भक्तरक्षका, जय जय जी वैकुंठनायका, जय जय जी जगपालका, भक्तां सखा तू एक. जय जय जी निरंजना, जय जय जी परात्परघना, जय जय जी शून्नाति निर्गुणा, परसा विज्ञापना ऐक माझी. मज लागी दै ऐसावर, जेणे घडेल परोपकार, याची मागणे साचार, वारंवार प्रार्थसे. हा ग्रंथ जो पठण करी, त्यासी दुःख नसावे संसारी. पठण मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थी असे व्हावे लग्न, धनार्थी असी व्हावे धन, पुत्रार्थी मनोरथ पूर्ण, पुत्र देऊन करावे. पुत्र विजय आणि पंडित, शतायुष्य भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, ते जयाचे चित्त सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून व्याधिष्टाची पीडाहरण तत्काळ की जय गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादुर्क इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग पठणे करून कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोललासी भगवंत साचन माने जयाचे चित्त त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथपठणी त्यासी कृपा करेल चक्रपाणी वर इदला कृपा करून अनुभव कळेल. गजेंद्राच्या आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाच्या भावार्थासी स्तंभातून प्रकटला. व्रजासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलून या स्वानंद कदा सुखी केले त्यावेळी. वत्साचे परिभुक्तांस भक्तांसी मोहे पानावे धेनू जैसी मातेच्या स्नेहतुलनेसी त्याच परी घडलेसे. ऐसा तुम्हा माझा दातार भक्तांशी घाशी कृपेची पाखर हा तयाचा निर्धार अनाथ नाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा आलोईक संतोषणे वैकुंठनायक वरइदला आलोईक जेणे सुख सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलला विष्णुदास आणि न लागती सायास पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीसी उपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेमसुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनिसुरस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजती त्रिकाळी ध्यातियोगी आणि चंद्रमोळी शेषाद्री पर्वती उभा असे. देविदास विनवी श्रोत्या चतुरा प्रार्थना शतक पठण करा जावया मोक्षाच्या मंदिरा काही लागती सायास. एकाग्रचित्ते एकांती एकाग्रचित्ते एकांती एकाग्रचित्ते एकांती एकाग्रचित्ते एकांती. पार्वती उपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेमसुख त्याचा पाण जाती ब्रह्मादिक स्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाई त्रैलोकभिषी त्रिकाळी धाती योगेन चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभासे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठण करा जावया मोक्षाच्या मंदिरा काही लागती सायास. एकाग्रचित्ते एकांती अनुष्ठान की जे मध्यरात्री पैसोनी या स्वस्थ इति प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देवभाव नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवून भाव वरप्रसाद मागा. इति श्री देविदास विचितम श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम. माझे व्यंकटेश स्तोत्र आपण ऐकल्याबद्दल मी आपली आभारी आहे. धन्यवाद. हे व्यंकटेश स्तोत्र आपण नेहमी लावल्यास आपल्याला सुद्धा भरभराट हो, तसेच आपण सुद्धा हे मुखोद्गत करावे अशी माझी विनंती आहे. Thank you. लाईव्हचं बटन दाब.
हात पडला.